हॅलो एव्हरीवान वेलकम टू माय चॅनल वास्तुशास्त्रानुसार घरापुढे कोणती झाडं लावावी आणि कोणती लावू नये अशुभ शुभ झाडे नंबर एक पपई दारात नसावी संतती व संपत्तीचे नुकसान होते नंबर दोन अंगणामध्ये तुळशी नक्की असावी परंतु ती थेट दरवाजासमोर नसावी त्याने द्वारवेद निर्माण होतो नंबर तीन घराशेजारी काटेरी झाडे लावू नयेत गृहकल अशांती शत्रुभय निर्माण होते परंतु गुलाब आणि कोरफड चालते नंबर चार कोरफड घराच्या उत्तर दिशेस नसावी नंबर पाच गुलाब आणि कोरफड ही दोन रोपटी वाईट शक्तींपासून घराचे संरक्षण करतात अशी मान्यता आहे नंबर सहा ज्या झाडातून चीक निघतो अशी झाडे घराभोवती लावू नयेत नंबर सात पिंपळाचे झाड शक्यतो घराजवळ नसावे असलेच तर घराच्या पश्चिमेला असणे फलदायी असते नंबर आठ पिंपळ घराच्या पश्चिम दिशेला असेल तर सर्व प्रकारच्या वाईट वृत्तीपासून घराचे रक्षण करतो नंबर नऊ ज्यांना मूलबाळ होत नाही त्यांनी अश्वत्त प्रदक्षिणा म्हणजेच पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा घालाव्यात नंबर दहा वास्तुशास्त्रामध्ये शमीचे रोपटे अत्यंत शुभ मानले जाते शमीच्या रोपट्याची पूजा केल्याने आयुष्य आरोग्य व ऐश्वर वाढते मनातील इच्छा लवकर पूर्ण होतात नंबर अकरा घराच्या आग्नेय दिशेस लाल फुले येणारी झाडे लावू नयेत त्याने अनेक त्रास वाढतात नंबर बारा घराभोवती काटेरी कुंपण असू नये नंबर तेरा घराची बाग उत्तरेस किंवा पूर्वेस असावी नंबर चौदा पाण्याचे कारण जे ईशान्य पूर्व किंवा उत्तरेच असावे नंबर पंधरा घराच्या भिंतीवर वेली जाऊ देऊ नयेत नंबर सोळा ज्या घराभोवती केळी बोरं बाभूळ महालुंग ही झाडे असतात त्या घराची प्रगती खुंटते नंबर सतरा घरासभोवती कडुलिंब लावल्यास घरातील व्यक्तींचे आरोग्य चांगले राहते वायू प्रदूषणापासून बचाव हो होतो नंबर अठरा घराभोवती रक्तचंदन आणि गंजूचे झाड लावणे खूप शुभ समजले जाते याने घरात सकारात्मक ऊर्जा म्हणजेच पॉझिटिव्ह एनर्जी प्रवेश करते नंबर एकोणावीस नाशर पांढरा चाफा आणि बेल ही झाडे घरापुढे अवश्य लावावी या झाडांजवळ बसून साधना केली तर मन प्रसन्न होते नंबर वीस घराच्या आवारात नारळाचे झाड लावणे अत्यंत शुभ मानले गेले आहे नारळाचे झाड लावण्यासाठी पश्चिम आणि दक्षिण ह्या दिशा शुभ समजल्या जातात नंबर एकवीस फणसाचे झाडसुद्धा घरात जवळ लावू शकता ते घराच्या दक्षिणेला लावावे नंबर बावीस कोणत्याही झाडाची घनदाट सावली पूर्व किंवा उत्तर बाजूने आपल्या घरावर पडू नये हा दोष मानला जातो नंबर तेवीस घराभोवती लावण्यासाठी पुढील झाडे शुभ असतात नारळ बेल हिरडा देवदार लक्ष चंदन अशोक पुन्हाग नागलता इत्यादी नंबर चोवीस प्लॉटमध्ये रुईचे झाड लावणे प्लॉटच्या लॉटच्या एका दूरकोपऱ्यात जिथे कोणीही सहजासहजी जाऊ शकणार नाही तिथे लावू शकता नंबर पंचवीस अविवाहित तरुण मनुष्याचा मृत्यू झाल्यास त्याचे रुईच्या झाडाबरोबर लग्न लावतात याला अर्कविवाह असे म्हणतात त्यानंतरच तरुणाचा दहन संस्कार होतो त्यामुळे हिंदू धर्मशास्त्रात रुईचे झाड वास्तू शेजारी असणे हा दोष मानला गेला आहे नंबर सव्वीस अशोक वृक्ष घराच्या उत्तरेला असल्यास मालकाचे आरोग्य व पैशा पाण्याची स्थिती चांगली राहते दुःख त्रास होत नाही नंबर सत्तावीस घरात बेल फळ आणून ठेवावे एक दोन आठवड्यांनी ते बदलावे त्याची पूजा अर्चा करण्याची गरज नाही घरात समृद्धी नांदते नंबर no. अठ्ठावीस घराभोवतालची झाडे शक्यतो माग व भाद्रपद या महिन्यात पुनर्वसू अनुराधा हस्त उत्तरा फाल्गुनी उत्तराशाष्टा स्वाती आणि श्रवण या नक्षत्रावर कापावी नंबर एकोणतीस आंबा सागवान नारळ अशी उंच वाढणारी झाडे शेताच्या पश्चिम व दक्षिण भागात लावावे फायदा होतो नंबर तीस अवधुंबर वड पिंपळ अशा वृक्षांची मुळे जमिनीला समांतर वाढून स्वतःच्या आकाराच्या शंभर पट खोल जाऊन पुष्कळ जलसंग्रह करतात म्हणून या वृक्षांच्या शेजारी विहीर खणावी हमखास पाणी लागते नंबर एकतीस घरात सतत उज्जळ असावा त्यामुळे वाईट शक्ती घरात प्रवेश व वास करत नाहीत संध्याकाळी किंवा रात्री बाहेर जाताना घरात पूर्ण अंधार करू नये तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब नक्की करा धन्यवाद थँक्स फॉर वॉचिंग